मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड घडणार हे कित्येक दिवसांपासून मोठमोठी वक्तव्य सध्या चालू होती. आता त्याचाच एक भाग म्हणून सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सर्वात मोठा तगडा जबरा झटका देण्यात भाजपा झाली यशस्वी. मित्रांनो, महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणातून या घडीची एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत युती नको, त्यांना सत्तेच्या बाहेर काढा, त्यांच्यासोबत युती आम्हाला आपल्याला परवडत नाही, असे म्हणत भाजपच्या बड्या नेत्यांचं मोठं वक्तव्य. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला केंद्रात देखील बडा झटका, तर उद्धव ठाकरेंसोबतच युती, ठाकरे हे आपल्या सर्वात जवळचे. मित्रांनो, सविस्तर बघूया आपली महत्त्वाची बातमी. देशाच्या राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी घडत असतात. आता अशाच मोठ्या घडामोडी सध्या महाराष्ट्रात घडू लागल्या आहेत. यामुळे भाजपच्या गोटात नेमकं चाललंय काय हा प्रश्न सध्या खूप लोकांना पडू लागला आहे. इकडे एकनाथ शिंदेची तिसरी दिल्ली वारी, इकडे एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना मोठमोठे झटके, तर इकडे देवेंद्र फडणवीस यांचा सावध पवित्रा, तर अजित पवार देखील एकनाथ शिंदेंना विरोधात बोलतायत. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामधून गेल्या पंधरा दिवसापूर्वी शंभूराज देसाई यांनी देखील एक मोठं वक्तव्य केलं, यांच्याविषयी एक मोठं वक्तव्य केलं होतं. शंभूराज देसाई यांच्याविषयी पाटण तालुक्यातून खूप मोठं वक्तव्य आलं होतं. त्यानुसार भाजपच्या नेत्यांनी म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केली आहे, उद्धव ठाकरेंना सोडून ते सुरत मार्गे गुवाहाटी पळून गेले आहेत, तेव्हा यांना गद्दार म्हणायचं नाही तर काय म्हणायचं, असा थेट थेट भाजपच्या जिल्हा प्रमुखांनी सांगली सातारा यांनी थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती आरोप केला होता. तेव्हा देखील एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली होती. आणि मित्रांनो, आता तर थेट भाजपच्या मोठ्या नेत्यानं म्हटलंय की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत आगामी काळात कुठेच महाराष्ट्रात युती नको, ते युती करण्यासोबतचे आहेत, त्यांना युती त्यांच्यासोबत युती परवडत नाही, एकनाथ शिंदेची शिवसेना आपल्यासोबत नकोच, असा सूर सध्या भाजपच्या बहुतांश नेत्यांकडून आला असतानाच भाजपवासी झालेले आता नुकतेच आमदार कैलास गोरंट्याल यांनी मोठं वक्तव्य करत सध्या शिंदेच्या शिवसेने शिवसेनेला मोठा घरचा रस्ता दिला दाखवलाय. आगामी मुंबई महानगरपालिकेसह वेगवेगळ्या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला कधीही जवळ करू नका, त्यांना एकटे लढू द्या, त्यांना सत्तेतून बाहेर काढू द्या, असा थेट पवित्रा भाजपच्या काही नेत्यांनी घेतल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दृष्टीनं पुढे जाईल हे पाहावं लागेल. मात्र सध्या भाजपच्या मनातलं ओठावर आल्यामुळे एकनाथ शिंदे यांनी थेट ओळखलंय की आता भाजपला नेमकं काय करायचंय. मित्रांनो, सगळ्या घडामोडी अतिशय पद्धतशीरपणे घडतायत.
अतिशय व्यवस्थितपणे उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या मोठ्या प्लॅनिंगनुसार महाराष्ट्राचं राजकारण पुढे जाताना दिसतंय. केंद्रात देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला दूर लोटण्याचा प्रयत्न सध्या भाजपकडून केला जात आहे. महाराष्ट्रात तर त्यांना बॅकफुटवरती फेकून त्यांना पुन्हा सत्तेच्या जवळ करायचं नाही, हा भाजपचा जणू काही प्लॅनच चाललाय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात अतिशय सुनियोजित घडत असल्याचं चित्र दिसू लागलंय. आगामी काळामध्ये मुंबईतूनच शिंदेगटातील बहुतांश नेते भाजपात आपला पक्ष.